सबस्क्राईब करा P M J चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करा नवनवीन रेसिपी सगळ्यात पहिले बघण्यासाठी.
Hello friends, P M J's किचनमध्ये मी पूजा तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तुम्ही अनेक प्रकारे gawarchibhaji बनवून खाल्ली असेल. आज आपण एकदम पारंपरिक पद्धतीने गवारची रस्सा भाजी बनवणार आहोत. चला तर मग एकदम चविष्ट अशी गवारची रस्सा भाजी बनवण्यास सुरुवात करूयात. आपण सर्वप्रथम गवार तेलामध्ये परतून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल घेतले आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये आपण गवार घालणार आहोत. इथे मी पावशेर गवारच्या शेंगा देठ काढून निवडून घेतल्या आहे. या गवारला हलकेसे डाग येऊपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे आपल्याला. ही गवार कवळी असल्यामुळे साधारणतः दोन ते तीन मिनिटे चांगली परतून घेतली आहे मी. बघू शकता तुम्ही, याचा कलरही चेंज झाला आहे. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याच पॅनमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये आपण हाफ टेबलस्पून मोहरी आणि हाफ टेबलस्पून जिरे घालूयात. जिरे मोहरी चांगली फुलली की यामध्ये साधारणतः सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालावी. त्याचबरोबर एक बारीक चिरलेला कांदा घालावा आणि वन फोर्थ टीस्पून हिंग घालावे. आता हे सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा थोडा सॉफ्ट होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. इथे कांदा चांगल्या प्रकारे परतला गेला आहे. बघू शकता तुम्ही, याचा कलरही चेंज झाला आहे. आता आपण यामध्ये दोन टेबलस्पून सुकं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण घालणार आहोत. हे वाटणसुद्धा दोन ते तीन मिनिटे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्ही अशा प्रकारे खोबरं वाटून जर गवारच्या भाजीला घातलं तर एकदम अप्रतिम चव येते या भाजीला. जर तुमच्याकडे ओलं खोबरं अवेलेबल असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. आता यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. सर्वप्रथम हाफ टेबलस्पून हळद घालावी. त्यानंतर वन टीस्पून लाल मिरची पावडर, वन टीस्पून गरम मसाला, हाफ टीस्पून धने पावडर, आणि चवीनुसार मीठ घालावे. आता हे सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे मसालेसुद्धा मिनिटभर चांगले परतून घ्यावे. इथे मी कमी तेलाचा वापर केला आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये अधिक तेल ॲड करू शकतात. हे सर्व मसाले चांगल्या प्रकारे परतले गेले आहे, बघू शकतात तुम्ही. आता आपण यामध्ये गवार घालणार आहोत. जी गवार आपण तेलामध्ये परतून घेतली होती ती यामध्ये घालावी. ही गवार आपल्याला मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. तसं बघायला गेलं तर गवारची सुकी भाजी बनवून तयार आहे, पण आपण गवारची रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी साईडला साधारणतः दीड कप पाणी उकळत ठेवले होते. पाण्याला चांगली उकळी आली की ते पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. कधी पण भाजी तयार करताना गरम पाणीच ॲड करावे, जेणेकरून कुकिंग प्रोसेस कंटिन्यू राहते आणि भाजीची टेस्टही टिकून राहते. त्याचबरोबर भाजी लवकर शिजते. बघू शकता तुम्ही, लगेचच भाजीला उकळी आली आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहोत. साधारणतः दोन टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट मी इथे ॲड केलं आहे. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करूयात आपण. भाजी थिक व्हावी म्हणून शेंगदाण्याचा कूट ॲड केला आहे. आता यावर झाकण ठेवूयात आपण आणि साधारणतः पाच ते सात मिनिटे झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊयात. इथे पाच ते सात मिनिटे झाली आहेत. बघू शकता तुम्ही, भाजीला छान तेल सुटलं आहे. ही गवारसुद्धा चांगली शिजली गेली आहे. भाजीचा रस्सासुद्धा चांगला थिक झाला आहे. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी ही भाजी उत्तम ऑप्शन आहे. तर इथे एकदम सोप्या पारंपरिक पद्धतीने बनवलेली gawarchibhaji तयार आहे. ही gawarchibhaji तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतात. अशी ही टेस्टी सोप्या पद्धतीने बनलेली gawarchibhaji तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी P M J चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.